दंडवत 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 दंडवत. चला. दंडवत दंडवत. चला, लवकर लवकर चला, पुढे पुढे चला. दंडवत दंडवत दंडवत. चला चला, लवकर लवकर. दंडवत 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 दंडवत. चला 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 चला. दंडवत दंडवत.
चला, लवकर लवकर या. आज ज्यांच्या वतीनं सकाळचा चहा आणि आता थोड्याच वेळात नाश्ता आहे, त्या अलकाताई रामरावजी बांगर या लॉन्सचे मालक यांच्या त्या भगिनी आहेत. त्या इथं सर्वांना या ठिकाणी नाश्त्याचा दंडवत घालत आहे. असं दंडवत दंडवत म्हणा. अलकाताई बांगर यांच्याकडून सर्व यात्रेकरूंना या ठिकाणी नाश्ता आहे. सकाळचा चहाही झालेला आहे त्यांच्या वतीनं. सर्वांनी त्या दंडवताचा स्वीकार करावा. दंडवत म्हणा मंडळी. दंडवत, दंडवत, दंडवत. सुंदर अशी व्यवस्था त्यांच्या वतीनं या ठिकाणी संपन्न झाली. ते या मंगल कार्यालयाचे मालक मोहनभाऊ शिरसाट यांच्या वतीनं सुंदर अशी व्यवस्था सर्वांची झालेली आहे. सर्व संयोजक मंडळीच्या वतीनं, पदयात्रेकरूंच्या वतीनं आम्ही आभार व्यक्त करतो. अशीच सेवा त्यांच्याकडून घडो.
या ठिकाणी मोहनभाऊ शिरसाट यांना प्रसाद देतील आदरणीय श्रद्धेय गुंजटकर बाबाजी, आपण यांना प्रसाद द्यावा. मोहनभाऊ शिरसाट, अलकाताई, एक नारळ घ्या. मोहनभाऊ शिरसाट यांना हे या ठिकाणी आदरणीय श्रद्धेय गुंजटकर बाबाजी प्रसाद देत आहेत. धन्यवाद.
बसा आता. जागेवर बसा. जसं आपण पहिले बसलो होतो ना, तसं बसा.
समोर समोर येऊन बसा आता.
जितू भाऊ, गाडीचे नारळ घेऊन या. झेंडे, बॅनर कुठे आहेत ते सगळे इथे जमा करा.
काल ज्यांनी झेंडे घेतले होते पुरुषाचे आणि महिलाचे, पालखीपाशी आणून घ्या.
इकडे समोर बसा, जसे बसले होते ना आपण तसं बसा.
बोराळा येथील सद्भक्तांना सूचना आहे, आपल्याकडे काल सेवा होती, झेंडे बॅनर ती आणून घ्या. मागच्या वर्षी तसे टाकले होते, पुन्हा आम्हाला डबल जाऊन आणावं लागले. आपण इथं जमा करा. पाईप महत्वाचे आहेत, झेंडे काही नाही महत्वाचा, कारण की झेंड्याचे आपल्याला लागत असेल तर घ्या, मात्र पाईप आणून द्या.
झेंडे
महत्वाचं म्हणजे त्यांना जर कोणाला लावायला न्यायचं असेल तर ठीक आहे, पण पाईप मागच्या वर्षी वाघोलीला तशीच विसरले. बॅनरचा बी पाईप आणि नारळ आणून.
चला, बसून घ्या सगळे इकडं.
बोराळा येथील जितूभाऊ, आपण नारळ घेऊन या. गाडीत नाही आपल्या.
लाईटीचा विधी झाला.